नगर पाथर्डी रस्त्यावर चांदबीबी महालाच्या पायथ्याशी असलेल्या कौडगाव जाम फाट्याजवळ मोटरसायकलवर चाललेल्या पती पत्नीला लुटून सोन्याचे दागिने आणि रोकड पळवणाऱ्या दोन सराईत गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शेवगाव तालुक्यातील बोधेगाव शहरात पकडले. पोलीस पथकाने सुमारे 2 किलोमीटर थरारक पाठलाग करत या आरोपींना बेड्या ठोकल्या असून त्यांच्याकडून चोरीतील सोन्याचे दागिने, मोबाईल, मोटरसायकल असा 3,80,000चा मुद्देमाल हस्तगत केला. लहू वृद्धेश्वर काळे वय 19 राहणार सोनविहीर तालुका शेवगाव, दिनेश उर्फ बलाराम अंगद भोसले वय 22 राहणार कासारी तालुका आष्टी जिल्हा बीड अशी पकडलेल्या सराईत गुन्हेगारांची नावे आहेत. तर त्यांचे अन्य दोन साथीदार विनोद जिजाबा भोसले राहणार चिखली तालुका आष्टी आणि कानिफ उद्धव भोसले राहणार वाकी तालुका आष्टी असे दोघेजण फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. नगर पाथर्डी रोडवर कौडगाव जाम फाट्याजवळ 15 जानेवारीला फिर्यादी वैष्णवी संकेत ठाणगे वय 22 राहणार खोजेवाडी निवडुंगे तालुका पाथर्डी हल्ली राहणार तळेगाव रोड शिक्रापूर या त्यांच्या पतीसोबत शिक्रापूर येथे मोटरसायकलवरून जात असताना अनोळखी 3 इसमांनी मोटरसायकलवर पाठीमागून येऊन 14,300 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असलेले फिर्यादीच्या हातातील पर्स बळजबरीने हिसकावून चोरून नेली. सदरबाबत नगर तालुका पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने या गुन्ह्याचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेचे पथक करत असताना शुक्रवारी 8 मार्चला पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना सदर गुन्हा सराईत गुन्हेगार लहू काळे आणि त्यांच्या साथीदारांनी केलेला असून ते बोधेगाव तालुका शेवगाव येथे एका सोनाराकडे चोरीचे सोने विकण्यासाठी येणार आहेत अशी गोपनीय माहिती मिळाली. ही माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील उपनिरीक्षक सोपान गोरे, पोलीस अंमलदार संतोष लोढे, रवींद्र कर्डिले, अतुल लोटके, देवेंद्र शेलार, संदीप चव्हाण, फुरकान शेख, संतोष खैरे, सागर ससाणे, अमोल कोतकर, भाऊसाहेब काळे, आकाश काळे, बाळासाहेब गुंजाळ, अरुण मोरे, चंद्रकांत कुसळकर आणि भरत बुधवंत यांना कारवाईसाठी पाठवले. या पथकाने बोधेगाव येथे जाऊन सापळा लावला. दोन संशयित एका मोटरसायकलवर तेथे आले, मात्र त्यांना पोलिसांची चाहूल लागताच त्यांनी तेथून पळ काढला. पोलीस पथकाने त्यांचा 2 किलोमीटर पाठलाग करून त्यांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यांनी नगर आणि सोलापूर जिल्ह्यात 8 ठिकाणी त्यांच्या अन्य 2 साथीदारांच्या मार्फत चोरीचे गुन्हे केल्याचे कबूल केले. या दोघांनाही पुढील तपासासाठी नगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.